नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्धांविषयी त्यांच्या जीवनावरील आधारित खूप महत्त्वाचे काही 20 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. यामध्ये आपण त्यांची महत्त्वाची माहिती देखील दिलेली आहे आणि 20 प्रश्न देखील घेतलेले आहेत मित्रांनो. तर खरंच व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला या व्हिडिओची PDF देखील फ्रीमध्ये मिळणार आहे. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवनावर आधारित 20 MCQ प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, गौतम बुद्धांचा जन्म कधी आणि कोठे झाला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए 563 इसवी सन पूर्व लुंबिनी येथे झाला. ठीक आहे, यानंतर मित्रांनो याविषयी आपण स्पष्टीकरण पाहूया. तर गौतम बुद्धांचा जन्म 563 इसवी सन पूर्व लुंबिनी सध्याचे नेपाळ येथे झाला. यानंतर पुढील प्रश्न, तर गौतम बुद्धांचा जन्माचे नाव काय होते? तर त्यांचे नाव होते जन्माच्या वेळी सिद्धार्थ. आणि स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांचा जन्म सिद्धार्थ म्हणून झाला होता, नंतर ते बुद्ध म्हणून ओळखले गेले. यानंतर पुढील प्रश्न, तर गौतम बुद्धांना बुद्धत्व केव्हा प्राप्त झाले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 35व्या वर्षी त्यांना बुद्धत्व प्राप्त झाले. तर याचे स्पष्टीकरण पाहूयात. तर गौतम बुद्धांना 35व्या वर्षी बोधगया येथे पिंपळाच्या वृक्षाखाली बुद्धत्व प्राप्त झाले. यानंतर पुढील प्रश्न, तर धर्मचक्र प्रवर्तित करण्याचे ठिकाण कोणते होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सारनाथ. कोणते? तर सारनाथ. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर गौतम बुद्धांनी सारनाथ येथे आपला पहिला उपदेश दिला आणि धर्मचक्र प्रवर्तित केले. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर गौतम बुद्धांनी कोणते मूलभूत तत्वज्ञान दिले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी चार आर्य सत्य दिले आहे. तर स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांच्या शिकवणीचे मूलभूत तत्वज्ञान चार आर्य सत्य होते, ज्यामध्ये दुःख आणि त्यांचे निराकरण यावर भाष्य केले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर 8 पथ अष्टांगिक मार्गाचे उद्दिष्ट काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी दुःख निवारण. काय आहे? तर दुःख निवारण. तर याविषयी स्पष्टीकरण पाहूयात. तर 8 पथ मार्ग हे दुःख निवारणाचे मार्ग आहे, तर ज्यामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, वचन, कर्मांत आणि समाधी यांचा समावेश होत आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, गौतम बुद्धांचा मृत्यू केव्हा झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 483 इसवी सन पूर्वमध्ये. आणि स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांचे मरण 483 इसवी सन पूर्व कुशीनगर येथे झाले. यानंतर पुढील प्रश्न, तर गौतम बुद्धांचा जन्म कुटुंब कोणते होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए शाक्यवंश. काय होते? तर शाक्यवंश. तर स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांचा जन्म शाक्यवंशात झाला, जो एक राजघराणे होते. यानंतर नववा प्रश्न, तर गौतम बुद्धांनी कोणते प्रमुख ग्रंथ लिहिले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी धम्मपद लिहिले. काय लिहिले त्यांनी? तर धम्मपद. तर स्पष्टीकरण, तर धम्मपद हे गौतम बुद्धांच्या शिकवणीचे संकलन आहे, हेही लक्षात ठेवा. यानंतर दहावा प्रश्न, तर गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त होण्यासाठी किती काळ लागला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 6 वर्ष लागले त्यांना. किती वर्ष लागले मित्रांनो? तर 6 वर्ष, लक्षात ठेवा. यानंतर गौतम बुद्धांनी 6 वर्ष तपश्चर्या केली आणि बोधगया येथे बुद्धत्व प्राप्त झाले. यानंतर 11वा प्रश्न, तर मित्रांनो गौतम बुद्धांचा धर्मप्रसार कोणत्या देशात झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत, श्रीलंका आणि थायलंड या देशामध्ये त्यांचा धर्मप्रसार झाला. तर स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांचा धर्मप्रसार भारतात, श्रीलंकेमध्ये, थायलंड इत्यादी देशांमध्ये झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर बौद्ध धर्माच्या कोणत्या शाखेला महायान म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी चीनी या शाखेला. कोणत्या शाखेला? तर चीनी या. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती, तर महायान शाखेचा विकास चीन, कोरिया आणि जपानमध्ये झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो गौतम बुद्धांनी पंचशीलमध्ये काय सांगितले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सत्य, अहिंसा, परस्त्रीच्या समकक्षता. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर शॉर्टमध्ये स्पष्टीकरण पाहूया. तर पंचशील हे गौतम बुद्धांच्या महत्त्वाच्या तत्वज्ञानाचे एक भाग आहे, ज्यामध्ये सत्य, अहिंसा, परस्त्रीच्या समक्षता यांचा समावेश आहे. यानंतर पुढील प्रश्न, गौतम बुद्धांची प्रमुख शिकवण कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी समता आणि शांती ही त्यांची प्रमुख शिकवण आहे. तर माहिती शॉर्टमध्ये, तर गौतम बुद्धांनी समता आणि शांती ही मुख्य शिकवण दिली, ज्यातून प्रत्येक व्यक्तीला शांतीचा मार्ग दाखवला आहे. यानंतर पुढील प्रश्न, गौतम बुद्धांची शिष्य संघटना कोणत्या नावाने ओळखली जाते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भिक्षू संघ या नावाने. कोणत्या नावाने? तर भिक्षू संघ या. तर शॉर्टमध्ये स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना केली, ज्याने बौद्ध धर्माचा प्रसार केलेला आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर गौतम बुद्धांच्या शिकवणीचे संकलन कोणत्या ग्रंथात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए धम्मपद या ग्रंथामध्ये आहे. कोणत्या ग्रंथामध्ये? तर धम्मपद. तर महत्त्वाचे स्पष्टीकरण, तर गौतम बुद्धांच्या शिकवणीचे संकलन धम्मपद या ग्रंथामध्ये लिहिले आहे. यानंतर पुढील प्रश्न, गौतम बुद्धाचे जीवनाचे अंतिम ठिकाण कोणते होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कुशीनगर होते. कोणते होते? तर कुशीनगर. तर मित्रांनो, गौतम बुद्धांचे मरण कुशीनगर येथे झाले. यानंतर पुढील प्रश्न, गौतम बुद्धांचे मुख्य तत्वज्ञान कोणते होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सत्य आणि अहिंसा हे त्यांचे मुख्य तत्वज्ञान होते. तर शॉर्टमध्ये स्पष्टीकरण पाहूयात. तर गौतम बुद्धांनी सत्य आणि अहिंसा या तत्वज्ञानावर भर दिलेला दिसून येत होता. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो, बौद्ध धर्माचे पवित्र स्थळ कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी लुंबिनी, बोधगया, सारनाथ आणि कुशीनगर हे बुद्ध धर्माचे पवित्र स्थळ आहेत. यानंतर स्पष्टीकरण पाहूयात. तर मित्रांनो, बौद्ध धर्माचे प्रमुख पवित्र स्थळ लुंबिनी, बोधगया, सारनाथ हे कुशीनगर हे आहेत. यानंतर 20वा आणि शेवटचा प्रश्न, तर गौतम बुद्धांच्या शिकवणीला काय म्हणतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बौद्ध धर्म म्हणतात. काय म्हणतात? तर बौद्ध धर्म. तर मित्रांनो, गौतम बुद्धांच्या शिकवणीला बौद्ध धर्म असे म्हटले जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्ही हा व्हिडिओ खूप मन लावून पाहिलेला असेल ना, तुम्हाला नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असे आहेत, गौतम बुद्धांच्या जन्माच्या वेळचे नाव काय होते? तर त्याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. पुढील प्रश्न, तर गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त होण्यासाठी किती काळ लागला होता? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.